पनीर भुर्जी तुम्ही बऱ्याचदा बनवली असेल, पण एकदा या पद्धतीने पनीर ग्रेव्ही भुर्जी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार खाण्यात टेस्टी आणि 10 ते 15 मिनिटात तयार होणारी पनीर ग्रेव्ही भुर्जी. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पॅन किंवा कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप, तुपाऐवजी तुम्ही 1 चमचा बटरही वापरू शकता, आणि 2 चमचे तेल. तेल आणि तूप गरम झाल्यावर त्यात आता 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे किंवा 1 मोठा कांदा बारीक चिरलेला तो घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा आता आपण परतून घेऊया. कांदा आपल्याला ब्राऊन करायचा नाही, कांद्याचा कच्चापणा जाईस्तोवर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला 2 मिनिटं लागतील. कांद्याचा कच्चापणा जाऊन कांदा ट्रान्सपरंट झाला. त्यात आता 1 मीडियम साईजची शिमला मिरची मोठ्या तुकड्यात कट केलेली ती घालूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या त्या घालायच्या. कांद्यासोबत शिमला मिरची आणि हिरवी मिरची परतून घेऊया. शिमला मिरची 1 मिनिटापर्यंत कच्चापणा जाईस्तोवर परतून घेऊया. 1 मिनिट होत आला, शिमला मिरची तेलावर छान परतून झाली. त्यात आता 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरलेले ते घालूया. टोमॅटो कांद्यासोबत मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर टोमॅटो कांदा आणि मिरचीसोबत 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत टोमॅटो मी कांदा आणि मिरचीसोबत व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता चवीनुसार मीठ, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला घालून घेऊया. सर्व मसाले कांदा आणि टोमॅटोसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून काही सेकंद परतून घेतले. आता झाकण लावून गॅसची फ्लेम स्लो करून 1 मिनिटापर्यंत मसाले शिजवून घेऊया. 1 मिनिट होत आला, झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटले, मसाला व्यवस्थित शिजला. एकदा मसाला खालीवर करून घेऊया. त्यात आता 150 ग्रॅम पनीर. इथे माझ्याकडे 1 वाटी घरी तयार केलेल्या पनीरचे क्यूब आहेत. पनीर किसून न घेता हाताने क्रम्बल करून टाकून घेऊया. पनीर कुस्करून टाकल्याने पनीरचे जे छोटे तुकडे असतात ते खाण्यात टेस्टी लागतात. त्यामुळे पनीर भुर्जी बनवताना पनीर कुस्करून टाका, त्यामुळे पनीर भुर्जी टेस्टी बनते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पनीर मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर पनीर मिक्स करून 2 मिनिटापर्यंत मी परतून घेतलं. पनीर भुर्जी तयार झाली. आता आपण झटपट ग्रेव्ही तयार करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कढईत 1 चमचा साजूक तूप किंवा बटर घालून घेऊया. त्यातच 1 चमचा तेल ॲड करूया. तेल तूप गरम झाल्यावर त्यात 2 चमचे काजूचे तुकडे घालूया. मीडियम फ्लेमवर काजूचे तुकडे अर्ध्या मिनिटापर्यंत कलर बदलतो तोवर परतून घेऊया.
अर्ध्या मिनिटापर्यंत काजू हलक्या सोनेरी रंगावर परतून घेतला. त्यात आता 2 मीडियम साईज टॅमॅटोची मिक्सरमधून तयार केलेली पेस्ट घालून घेऊया. टॅमॅटोची पेस्ट मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. टॅमॅटोची पेस्ट 1 मिनिटापर्यंत परतून घेतली. त्यात आता 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून कसुरी मेथी. ग्रेव्ही क्रीमी आणि घट्ट होण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ, चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले मीडियम फ्लेमवर एकजीव करून घेऊया. सर्व मसाले टॅमॅटो पेस्टसोबत 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यात आता अर्धा वाटी हिरवा ताजा वाटाणा घालून घेऊया. हिरवा वाटाणा मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाटाणा मसाल्यासोबत मिक्स झाल्यानंतर झाकण लावून स्लो फ्लेमवर मसाला शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून मसाल्याला तेलही सुटलं आणि मसाला व्यवस्थित शिजला. एकदा मसाला खालीवर करून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी त्यात 1 वाटी पाणी घालूया. गॅसची फ्लेम मीडियम करून मसाला पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ग्रेव्ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवर ग्रेव्हीला उकळ फुटू द्यायचा. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला उकळ फुटला. त्यात आता तयार केलेली पनीर भुर्जी उकळत्या ग्रेव्हीत ॲड करूया. मीडियम फ्लेमवर पनीर भुर्जी ग्रेव्हीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर भुर्जी मी ग्रेव्हीत व्यवस्थित एकजीव करून घेतली. ग्रेव्हीला उकळही फुटला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर पनीर ग्रेव्ही भुर्जी 2 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. कमी पनीरमध्ये सुद्धा घरातील सर्वांना पुरेल अशी साध्या सोप्या पद्धतीची 10 ते 15 मिनिटात तयार होणारी हॉटेल ढाब्यासारखी टेस्टी पनीर ग्रेव्ही भुर्जी तुम्ही घरी सहज बनवू शकता. आजची पनीर भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.